आज राज्य आणि कॅबिनेट घेणार बैठक. आमचे मराठा समाजाच्या वतीनं मुख्यमंत्री साहेबांनी, उपमुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेबांना पण आणि शिंदे साहेबांना विनंती आहे की जो विषय अधिसूचना काढलेली आपण सगळ्या सोयऱ्यांच्या बाबतची ती आपण आजच्या कॅबिनेटमध्ये घ्यावी. हैदराबादचं गॅजेट, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट, सातारा संस्थांचं गॅजेट, अठराशे एक्क्याऐंशीची जनगणना, शिंदे साहेबांच्या समिती जी स्थापन केलेली तिला एक वर्षाची मुदतवाढ आणि ज्यात आपण सांगितल्याप्रमाणे आंतरवालीसह महाराष्ट्रातले सगळे गुन्हे आजपर्यंतचे मागे घेऊ हे आजच्या कॅबिनेटमध्ये त्यांनी घ्यावं. आणि समाजाच्या वतीनं माझं सरकारला म्हणणं आहे की तुम्ही बोलल्याप्रमाणे आपण मुख्यमंत्री साहेबांनी आणि उपमुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेबांनी करावं. आजची ही कॅबिनेट तुम्ही आज जी घेताय ह्या कॅबिनेटमध्ये सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी ही सरकारला असं विनंती आहे. कारण गोरगरिबांच्या लेकराचा अधिकार आहे, तो हक्क आहे. विनाकारण निवडणुकाचा आचारसंहिता मराठा समाजावर लादून मराठा समाजाच्या लेकरावर सरकारनं गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी शिंदे साहेबांना विनाकारण अन्याय करू नये. समाजाच्या वतीनं या दोघांना विनंती की तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची आजच्या कॅबिनेटमध्ये अंमलबजावणी करून न्याय द्या. कारण तो सगळ्या सोयऱ्यांचा विषय म्हणजे नुसता मराठा समाजाचा विषय नाही, तर सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना, बांधवांना त्याचा फायदा घेता येणार आहे. म्हणून ते आज त्याच्यामध्ये अंमलबजावणी करावी. आणि महाराष्ट्रभर ज्या नोंदी सापडल्यात, ज्या बांधवांच्या नोंदी सापडल्यात त्यांचे प्रमाणपत्र वंशावळी देऊन घेण्यासाठी अर्ज केलेले आहेत. जाणून बुजून म्हणा किंवा हलगर्जीपणा म्हणा अधिकाऱ्यांकडून होतोय की काय, आज दीड दीड दोन दोन महिने झालेत विनाकारण दिलं जात नाही. मग काय सरकारनं सांगितलं देऊ नका सध्या, आज का कोणी सांगितलं माहित नाही, पण सरकारने सांगितलं असलं तर सरकारने सरळ सांगावं अधिकाऱ्यांना की प्रमाणपत्र कुणबीचे लोकांनी सादर केलेले आहेत, म्हणजे ज्याची नोंद मिळाली त्याच्या परिवाराचे सादर केलेले ते तातडीने द्यावं. काही काही अधिकाऱ्यांकडून जाणून बुजून लवकर पत्र दिले जात नाहीत कुणबीचे. ही ही एक अडवणूक सरकारनं ताबडतोब थांबवली पाहिजे. राज्यभर जे खोटे गुन्हे दाखल करण्याचं एक जे सत्र सुरू आहे, पोलीस प्रशासनाकडून जे एस पींच्या मार्फत जो दबाव सुरू आहे की खोटे गुन्हे दाखल करण्याचा, आणि त्यांचं म्हणणं आहे की हे गृहमंत्र्यांचे आदेश आम्हाला करायला लावले. त्यामुळं माझी सरकारलाच आता शेवटची विनंती की तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांना सांगा विनाकारण खोटे गुन्हे दाखल करून मराठा समाजाचा नाराजी तुमच्या अंगावरती घेऊ नका आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी मात्र आपल्याला करावीच लागणार आहे आजच्या कॅबिनेटमध्ये. जर तुम्ही आज त्या कॅबिनेटमध्ये सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी नाही केली तर मराठा समाजाची प्रचंड नाराजीची लाट मात्र या राज्यात राहणार आहे. याची ही काळजी मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी घ्यावी. ही माझी त्यांना शेवटची विनंती की तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची जर अंमलबजावणी आजच्या कॅबिनेटमध्ये नाही केली तर मराठा समाजात तुमच्याविषयी विनाकारण नाराजीची लाट जाणार आहे आणि तुम्ही ती नाराजी अंगावर घेऊ नये, कारण शब्द सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा तुम्ही दिलेला आहे. ही माझी मुख्यमंत्री साहेबांना विनंती. धन्यवाद. आपल्याला काय विचारायचं?